गोविंदांना केंद्रे साहेब, त्र्यंबकजी भिसे साहेब, बब्रुवानजी खंदाडेजी, दिलीपरावजी देशमुखजी, ज्यांनी 35 वर्ष या शहराचं ज्यांनी नेतृत्व केलं ते माजी नगराध्यक्ष राजरावजी निटोरे साहेब, ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा होते ते नगराध्यक्ष पदाचे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या उमेदवार स्वातीताई सचिन हुडे, अरविंद पाटीलजी, भगवान पाटील तळेगावकरजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षा प्रभावतीताई कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस व्यंकटरावजी बेदरे साहेब, बसवराजजी बागबंदीजी, उषाताई कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष बालाजी भोसले साहेब, कार्यकारी अध्यक्ष वसंतरावजी पाटील साहेब, भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष, कारण आज उदगीरमध्ये केवळ तुम्ही आला नाहीत तर उदगीरच्या विकासाचा वेग स्वतः तुमच्या रूपानं प्रत्यक्ष इथे आला आहे. महाराष्ट्रात नेतृत्व कोणाचं, निर्णय क्षमता कोणाकडं, विकासाचा रोडमॅप कोणाकडं, तर उत्तर एकच, देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा पवार साहेब. साहेब, राज्यात संकट असो, शेतकऱ्याच्या आयुष्यात वादळ असो की प्रशासनात गोंधळ असो, तुम्ही फक्त हो म्हणत नाही तर तुम्ही त्या ठिकाणी घडवून दाखवता. उदगीरमध्ये मुसळधार पाऊस झाला, तुम्हा सर्वांना माहिती आहे. शेतकरी चिंतेत पडला होता, पिकांचं भविष्य धोक्यात आलं, जमिनी खरडून गेल्या, काही माणसं आपल्या प्राणाला मुकले. त्या काळात जेव्हा इतर राजकीय पक्ष सरकारवर टीका करीत होते, केवळ आश्वासन देत होते, तुम्ही थेट शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहिलात. ही गोष्ट उदगीरकर कधीही विसरणार त्या ठिकाणी नाही. उदगीरचा बदल तुम्ही सर्वांनी पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे आणि म्हणून ही जपण्यासाठीची ही लढाई आहे. म्हणून बंधू भगिनींनो, मी आज तुम्हाला वचन देण्यासाठी उभा नाही तर मी केलेले जे काम आहे ते सांगण्यासाठी त्या ठिकाणी मी उभा आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या भागाचा 2 वेळेस आमदार होण्याची संधी तुम्ही मला त्या ठिकाणी प्राप्त केली आणि नेतृत्वाच्या कृपेनं मला मंत्रिपदाची संधी सुद्धा त्या ठिकाणी मला भेटली. आणि तुम्ही पाहत असाल उदगीरच्या चारू बाजूचे रस्ते, मग जाम ते तोगरीचा असेल, आष्टामोड ते उदगीरचा असेल किंवा शिरूरचे उदगीर असेल किंवा आता उदगीर ते देगलूरचा सुद्धा 800 कोटीचा रस्ता आपण त्या ठिकाणी मंजूर करून दळणवळण व्यवस्थेमध्ये आपण अतिशय मजबूत करण्याचं काम आणि जनतेला सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हा सर्वांना, माझ्या मायमावल्याला, माझ्या बांधवाला या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की उदगीर शहरामध्ये 15 दिवसाला किंवा 20 दिवसाला पाणी त्या ठिकाणी येत होतं. लिंबुटीच्या धरणातून पाणी आणण्याचा निर्णय झाला, त्याची योजना माजी नगराध्यक्ष राजेश्वरराव निटोरे साहेबांच्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी मंजूर झाली, पण कुण्या ना कुण्या कारणानं ती योजना त्या ठिकाणी पूर्ण होत नव्हती. योगायोगानं त्या खात्याचा मी मंत्री झालो आणि ती योजना पूर्ण करण्यासाठी पहाटे 4 वाजता, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पहाटे 4 वाजता लिंबुटीच्या धरणावरती जाऊन तिथले काही लोकप्रतिनिधी आपल्याला विरोध करत होते, पण विहीर खोदण्याचं काम केलं आणि आता ती योजना पूर्ण झाली आणि माझ्या उदगीरकरांना स्वच्छ पाणी आपण त्या ठिकाणी देत आहोत. मित्रांनो, अनेक गोष्टी मला या ठिकाणी सांगता येतील, पण सविस्तर असं भाषण आपल्याला राज्याच्या मुख्यमंत्र्याचं आपल्याला ऐकायचं आहे. आता उदगीरची ओळख तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ऐतिहासिक शहर म्हणून.